ही ब्रेड omeletची रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? नाही? मग नक्की एकदा ट्राय करा. संडे म्हटलं की आरामाचा दिवस. मग अशा संडे मॉर्निंगला रोज रोज तोच तोच nashta खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर ही बेस्ट रेसिपी आहे. एकदम पटपट, झटपट आणि आटोपशीर होणारी रेसिपी आहे बरं का. आणि चव मात्र एक नंबर. अंडप्रेमींसाठी तर पर्वणीच. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही बघत आहात Samruddhi's kitchen katta. Sunday special bread omelette sandwich बनवण्यासाठी इथे आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचसोबत एक मिरची बारीक केलेली आहे, थोडी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण इथे एक बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये 2 अंडी फोडून घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही अंडी आपण एका बाउलमध्ये फोडून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा, थोडी चिमूटभर चिरलेली मिरची पण घालायची आहे, याच्यामध्ये तिखटपणा छान येतो omlete ला. थोडी कोथिंबीर घालायची आहे, त्याचसोबत याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा भरून तिखट. तिखट थोडं जास्तीचं मी घातलेलं आहे, मला तिखट omelette आवडतं म्हणून मी तिखट जास्तीचं घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिसळून आपल्याला अंड आणि सर्व जिन्नस चांगले फेटून घ्यायचे आहेत. तुम्ही ते चमच्याचा पण वापर करू शकता. मी ते विस्करच्या साहाय्याने मस्त फेटून घेत आहे. एकजीव झाले पाहिजेत, मसाले पण चांगले एकत्रित झाले पाहिजेत या अंड्यामध्ये, म्हणजे चव omlete ची एक नंबर लागेल. साधारण 2 ते 3 मिनिट चांगलं असंच फेटत राहायचं आहे. चला तर मग आपलं अंड्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण बाजूला तवा गरम करायला ठेवूया. तवा गरम झाला की याच्यामध्ये 2 पळीभर तेल घालायचं आहे. या तव्यामधलं तेल एकदा गरम झालं की याच्यामध्ये हे अंड्याचं मिश्रण घालायचं आहे. मस्तपैकी याचं omelette तयार होतं. गॅसची फ्लेम आपल्याला ही मंदच ठेवायची आहे. आता आपल्याला ब्रेडचे 4 स्लाइस घ्यायचे आहेत. आता या 4 स्लाइसपैकी 2 स्लाइस एका बाजूने बुडवून घ्यायचे आहेत या omlete मध्ये आणि 2 स्लाइस दोन्ही बाजूने बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे स्लाइसला चांगल्यापैकी omelette लागलं जाईल. ते कशासाठी हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. मस्तपैकी omelette तयार झालेला आहे. आता आपण एका बाजूने अंड लावलेले स्लाइस घ्यायचे आणि अंड लावलेली बाजू वर करायची आणि स्लाइस या omlete वर ठेवायची. 2 मिनिट असंच ठेवायचं आणि 2 मिनिटांनंतर आपलं omelette तयार झालेलं आहे. omlete च्या कडा सोडून घ्यायच्या आणि हे omelette दोन्ही बाजूने ब्रेडवरती दुमडायचं, मधोमध दुमडून घ्यायचं आहे ब्रेडच्या.
आता आपल्याला या ब्रेड स्लाइसवर दुसरे ब्रेडचे स्लाइस ठेवायचे आहे, जे ब्रेड आपण दोन्ही बाजूनी अंड्यामध्ये डीप केलेले होते. संडेच्या दिवशी तुम्ही रोज रोज तोच तोच nashta खाऊन जर कंटाळला असाल तर ही बेस्ट रेसिपी आहे. एकदम कमी वेळेत पटपट होणारी आणि आटोपशीर अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आता आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. हे ब्रेडचे स्लाइस पलटी केल्यानंतर 2 मिनिट चांगले शेकून घ्यायचे आहेत. ब्रेड स्लाइस खालच्या बाजूने 2-3 मिनिट झाल्यानंतर चांगले शेकले की याला मधून कट मारायचा आहे एका पलेत्याने किंवा एखाद्या सुरीने, म्हणजे दोन्ही ब्रेड वेगवेगळे होऊन जातील. 2 ते 3 मिनिटानंतर अंड आणि ब्रेडचे स्लाइस चांगले शेकले जातात. एकदा का शेकले की आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. मग संडे स्पेशल तयार आहे bread omelet sandwich. आता हे ब्रेडचे स्लाइस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ठेवताना एकावर एक ठेवायचे आहेत. मस्तपैकी तयार आहे bread omelet sandwich. आता आपल्याला या ब्रेड omelette ला सुरीच्या सहाय्याने मधोमध कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खाताना ते सोयीस्कर होतील. खाताना आपल्याला एक एक तुकडा करून खाता येतील. याच्यावर तुम्ही थोडा कांदा, कोथिंबीर पण घालू शकता. सॉससोबत खाल्ला तर एकदम भारी लागतील. मग चला तर मग एकदम सोपी आणि कमी वेळात होणारी ब्रेड omelette ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. मग काय, तुम्ही पण येत्या संडेला बनवताय ना bread omelet sandwich? Recipe जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Samruddhi's kitchen kattaचे बेल बटन दाबायला विसरू नका. तुम्ही पाहता Samruddhi's kitchen katta.